आपण गेली कितीतरी दिवस बघतोय की बांगलादेश मधील हिंदू लोकांवर फार मोठ्या प्रमाणावर अत्याचार झाले. त्याला थांबवायचं कसं? हे अत्याचार होऊ नयेत यासाठी काय करायचं? त्याचा मार्ग पाहिजे असेल तर कालच आपल्या इथे देवेंद्र फडणवीस यांचा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी पार पडला. त्याबद्दल सर्वच जनतेने देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष या सर्वांचे हार्दिक अभिनंदन केले. यावेळी महाराष्ट्रात हिंदुत्वाचा विजय झाला आणि हा झाल्यानंतर काय काय घडलं त्याबद्दल आपण बघितलं. तुम्ही आधी बघा काय परिस्थिती होती आणि आता याचा संबंध बांगलादेशमध्ये अत्याचारांशी लावतो तो स्पष्ट होईल. आतापर्यंत अनेक देशात अनेक वेळेला हिंदूंवर अत्त्याचार झालेले. भारतात तर काश्मीरमधील पंडित आणि खूप हिंदूंवर आत्त्याचार झाले. अनेक हिंदू पंडित पळून गेले. परंतु त्या काळी काँग्रेस हा भारतातला एक प्रमुख पक्ष होता. त्या काळी सत्ताधारी, आता विरोधी आणि काँग्रेस प्रणित कितीही आघाडीचे पक्ष आहेत. त्यापैकी कुठल्याही पक्षाने कधीही या प्रकारच्या अत्याचाराचा विरोध केला नाही. त्यांना नाव ठेवली नाहीत किंवा हिंदूंबद्दल सहानुभूती व्यक्त केली. कुठल्याही पक्षाने हे आतापर्यंत केलेले नाही. हिंदू हे मुली वाचवण्याच्या लायकीचे नाहीतच. हिंदू गेले तरी चालतील अशी त्यांची समजूत होती. कारण अत्याचार करणारी त्यांना मतं देणारे तर होतेच. त्यामुळे ते हिंदूंच्या मस्तकावर आता कोणाचा हात नाही हा भ्रम त्याचा मनात निर्माण झाला होता. आणि आता महाराष्ट्राचा निकाल आला आणि एकदम डोक्यात प्रकाश पडला आणि यांना हिंदू लोकांबद्दल सहानुभूती वाटायला लागली आहे. कारण आता काँग्रेस आणि आप तसेच इतर सर्व पक्ष आणि ममता दिदी तिसरा पक्ष या तिघांनी त्यांच्याबद्दल तोंड उघडलेले आहे की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर म्हणजे हिंदू लोकांवर, बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक म्हणजे हिंदू लोक यांच्यावर जे अत्याचार चाललेत ते थांबले पाहिजेत. तिथे एक ठरलेलंच आहे की अल्पसंख्याकांवर अत्याचार करा. या लोकांनी नरेंद्र मोदींना पत्र लिहिले की तुम्ही काहीतरी करा. पण बांगलादेशमध्ये जबरदस्ती निवडून आलेल्या सरकारला जाब विचारायला तयार नाहीत. यांची अपेक्षा ही की मोदींनी काहीतरी करावं, पण त्यांच्या सरकारबद्दल बोलायची कोणाची हिंमत नाही. याच्याविरुद्ध तुम्हाला सांगतो, ब्रिटनचे खासदार गार्डिनर आणि प्रीती पटेल. प्रीती पटेल या आधीच्या सरकारमध्ये पण गृहमंत्री होत्या. त्या दोघांनी ठळकपणे आणि ठामपणे बांगलादेश सरकारचा निषेध केलेला आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार ताबडतोब थांबवा. अमेरिकेतील काँग्रेसच्या खासदार ब्रायन शेरमन हे कॅलिफोर्नियामधून निवडून आले, पण त्यांनी देखील बांगलादेश सरकारचा निषेध केला की त्या ठिकाणी हिंदूंवर होणारे अनन्वित अत्याचार थांबवा. त्यांनी बांगलादेशच्या सरकारला त्यांचे मतदार तेथे नाहीत तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या सरकारकडे ही मागणी केली आणि आपल्या इथले खासदार काय करतात? नरेंद्र मोदींकडे याचना करतात, विनंती करतात किंवा सांगतात की तुम्ही बांगलादेश सरकारशी बोला. याचे पडसाद आज रोहा नगरीमध्ये उमटताना दिसले. बांगलादेशमध्ये हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेले जिहादी आत्त्याचार थांबावेत यासाठी बांगलादेश हिंदू न्याय यात्रा 8 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता सकल हिंदू समाज रोहा रायगड यांच्या मार्फत रोहा शहरामध्ये काढण्यात आली. रोहा नगर परिषद समोर असंख्य हिंदू जनसमुदाय बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या जिहादी अनन्वित अत्याचाराच्या विरोधात आणि बांगलादेशमधील हिंदूच्या समर्थनार्थ जमला होता. या ठिकाणी अनेक हिंदू बांधवांनी जमलेल्या असंख्य जनसमुदायाला मार्गदर्शन केले. घोषणाबाजी झाली, भगवे झेंडे मिरविले गेले. हिंदू शक्तीचा जागर या ठिकाणी पाहायला मिळाला. बांगलादेशमधील हिंदूंवर कशा प्रकारे आत्त्याचार केले जातात, का केले जातात, या सर्वाचे स्पष्टीकरण आणि विवरण या ठिकाणी केले गेले. कुठेतरी या सर्व गोष्टींना आळा बसला पाहिजे. हिंदूंवर होणारे आत्त्याचार हे कोणत्या कायद्या अंतर्गत केले जात आहेत किंवा का केले जात आहेत हे तेथील सरकारला विचारण्याची देखील कोणाची हिंमत नाही झाली. परंतु या बांगलादेशमधील हिंदूंसाठी देशभरातून अनेक आंदोलन मोर्चे निघाल्यानंतर या गोष्टी कुठेतरी थांबल्या जातील. यासाठी संपूर्ण देशभरातील हिंदू आपल्या धर्म रक्षणासाठी जागा झाला असून या जिहादी अत्याचाराचा विरोध करताना दिसत आहे. आज रोहामधील परिस्थिती बघता प्रचंड हिंदू जनसमुदाय या मोर्चाच्या माध्यमातून एकवटला हा एक हिंदू शक्तीचा विजय आहे. अस गृहीत धरून पुढे जाऊन हे अत्याचार थांबायला हवेत आणि थांबतील या आशेने प्रत्येकाला याविरुद्ध आवाज उठवण्याची विनंती केली गेली. यामध्ये महिला वर्गाचा देखील मोठा सहभाग होता.
एक पूर्व पाकिस्तान आणि एक पश्चिम पाकिस्तान. परंतु ज्या वेळेला पाकिस्तानमधील लष्कराने बांगलादेशवरती अतिक्रमण करून ह्याच भारत देशाने त्यांना ताकद देऊन बांगलादेशाची स्वतंत्र निर्मिती केली.
भूमिकेतून जसं महाभारतामध्ये युद्धामध्ये वडील पाहिला गेला नाही, गुरु पाहिला गेला नाही, धर्म पुढे ठेवून युद्ध केलं गेलं आणि आपल्या स्वकीयांवरती हल्ले केले, कारण धर्म हा सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. तर आज बांगलादेशच्या सर्व नांग्या भारत सरकारने आवळाव्या, वेळेत ठेचून काढाव्या. 1971 साली जी ताकद होती,
21% हिंदू होते, परंतु आज त्याचे फक्त 8% हिंदू राहिलेले आहेत. आणि ह्या 8% हिंदूंना जर जपायचं असेल, जर त्यांचं अस्तित्व टिकवायचं असेल, तर समस्त देशातील, समस्त जगातील हिंदूंना त्यांना समर्थन दिलं पाहिजे. आणि आज आपण त्या समर्थनार्थ तिथे उभे राहिलेलो आहोत.
बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील महिलांवर देखील अमानवीय अल्पसंख्याकांवरील अत्याचारास मूकसंमतीचा देताना दिसून येत आहेत. या सर्व अत्याचारातील भारताची हिंदू समाजात चिंता वाटत आहे. आम्ही अत्यंत कठोर शब्दात याचा निषेध व्यक्त करतो. या सर्व अत्याचाराचा निषेध शांतपणे आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेशच्या सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात डांबले आहे.
कुठं नाही जात. मग पत्रकाराला द्यायचे, पत्रकाराला द्यायचे.
स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशात मधील हिंदूंची संख्या 38% होती.
कुठं नाही जाणार तुमच्या.
ती आज केवळ
शिवाजी राजांनी आपल्याला त्यांची कर्मभूमी आहे, या कर्मभूमीत आपल्यात एवढी ताकद आहे की आपण भरपूर काय दाखवू शकतो. कारण कसं आहे, आपले चिंतामण देशमुख यांनी प्रखर त्यांचा स्वाभिमान दर्शवला आणि आपले पांडुरंग शास्त्री आठवले आणि नानासाहेब धर्माधिकारी यांनी आपल्याला माणुसकी हा धर्म हा आपल्याला शिकवला, याची शिकवण दिलेली आहे. कारण आपल्या रायगड जिल्ह्याची नोंद आहे ना, देशात नव्हे तर जगात त्याची नोंद होते. तर आपली जी ताकद आहे ती आज थोडीफार कमी प्रमाणात दिसते आहे. तर आजचा जो हिंदू आहे हा खरोखर जागा आहे की झोपलाय की झोपेचं सोंग करतोय, हे स्वतःने स्वतःला पारखून बघा. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्या राजाने धर्म जागवायचा कसा आणि धर्मासाठी ज्या राजाने मरावं कसं, असे दोन राजे ह्या महाराष्ट्राला भेटले. परंतु आपली जी परिस्थिती बघता खरोखर खूप वाईट वाटतं. कारण कसं आहे, त्यांच्या त्यागाचा आणि त्यांच्या समर्पणाचा आपल्याला खरोखर किंमत नाही आहे. कारण कसं आहे, आणि साखळी सुद्धा उभे राहू शकलो नाही. मग आपण किती कट्टर धर्मवादी आहे हे तुमचं तुम्ही जाणा. आणि काय माहिती काय, धर्म जगण्यासाठी तुमच्या आमच्याची गरज नाही. कारण हा जो धर्म आहे ना आपला हिंदू धर्म, याची निर्मिती आपण नाही, प्रत्यक्षात परमेश्वराने तयारी केलेली आहे. त्यामुळे कसं माहिती आहे का, धर्माला कोणाच्या तुमच्या आमची गरज नाही. पण काय माहिती आहे काय, जर तुमच्यावर जर ही वेळ आली ना, तर कसं आहे, आपण म्हणतो की बांगलादेशात झालेलं, मग आपण काय करायचं, तुम्ही वेडे आहात, तुम्ही पागल आहात. अरे हो, आम्ही पागल आहोत, वेडे आहोत. कारण कसं आहे माहिती काय, तर महाराजांनी हा विचार केला नसता.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.